अरे वीज वितरण कंपनीवर, अरे या मुजोर अधिकाऱ्यांवर, अरे या पाकिटमार वीज कंपनीवर।
भारतीय जनता पार्टी मालेगाव शहर अध्यक्ष देवा पाटील यांच्या नेतृत्वात वीज वितरण कंपनीच्या विरोधात धरणे आंदोलन करण्यात आले.
भारत माता की। आज या ठिकाणी या मालेगाव पॉवर सप्लाय कंपनी म्हणजेच लुटारू कंपनी मालेगाव शहराच्या जनतेच्या खिशावर डाका टाकणारी ही कंपनी, या कंपनीच्या निषेधार्थ या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ पदाधिकारी आम्ही एक दिवसीय धरणे आंदोलन करत आहोत. मित्रांनो, धरणे आंदोलन करण्याचे विषय आपण जरी सांगितले नाहीत तरी या शहराला ज्ञात आहे. या शहरातल्या माता भगिनी शिव्या शाप घालतायत या कंपनीला. या लुटारू कंपनीने या माता भगिनींचं जीणं हराम केलेलं आहे. रोज लाईट जातेच आहे, परंतु या शहरात जेव्हा जेव्हा ज्या ज्या भागात <clears throat> पाणी पुरवठा होत असतो त्या पाणी पुरवठ्याच्या वेळेस यांची लाईट जाते. मला एक कळत नाही, पूर्वी म्हणजे मी नुसतं वीज वितरण कंपनीचं नव्हे, या ठिकाणी मनपा अधिकाऱ्यांना सुद्धा आपण बोलवलेलं होतं आणि मनपा अधिकाऱ्यांचा सुद्धा निषेध या ठिकाणी करायचा आहे आपल्याला. कारण पूर्वी ही मनपा रोज पाणी द्यायची, आता ती 2 दिवसाआड 3 दिवसाआड पाणी देते आणि तो पाणी पुरवठा ज्या वेळेस या मालेगाव शहरात होतो, ज्या वार्डात ज्या प्रभागात होतो, त्याच प्रभागात नेमकी यांची लाईट जाते, त्याच प्रभागात त्यांची वीज खंडित होते. मग काय जाणून बुजून करतात की काय असा मला डाऊट होतो. आणि लाईट गेली, या हरामखोर अधिकाऱ्यांना जर कॉल केला या भुरट्यांना जर कॉल करून सांगितलं की अरे बाबा लाईट गेलेली आहे, भगिनींचे कॉल येत आहेत, पाणी नाही मिळणार, हे पाणी आता 3 दिवसानंतर येईल, गेल्या मागच्या 3 दिवसात पाणी संपलेलं आहे, प्यायला पाणी राहणार नाही, तर काही कर लाईट आण. हे हरामखोर सांगतात की आमचा आणि महापालिकेचा काही संबंध नाही, ते पाणी पुरवठावाल्यांना तुम्ही सांगा की नंतर पाणी सोडा. पाणी पुरवठावाल्यांना कॉल केला,
आंदोलनमध्ये आहे, 5 मिनिटात फोन कर.
ते म्हणतात की आम्ही आमच्या वेळेवर पाणी दिलंय, लाईट गेली त्याच्यात आमचा काय दोष.
आंदोलनमध्ये.
या दोघांच्या लपंडावामध्ये तो पाणी पुरवठा खंडित होतो, पाणी पुरवठा बंद होतो, त्याची वेळ संपते आणि हा मालेगाव शहरातली ही भगिनी पिण्याच्या पाण्या वाचून वंचित राहते. मला एक सांगा, हे हरामखोर स्वतःला मालेगाव शहराचा मालक समजतायत. हे मालक नाही आहेत, हे सेवेकरी आहेत. हे पैसा घेतात, हे बिल घेतात, हे कर घेतात. यांनी आपली सेवा आपल्याला व्यवस्थित दिली पाहिजे. महापालिकेचा प्रॉब्लेम असो, वीज वितरण कंपनीचा प्रॉब्लेम असो, या दोघं सेवेकरी कंपनी आहेत, यांनी एकमेकांमध्ये संगनमत केलं पाहिजे, एकमेकांमध्ये संवाद ठेवला पाहिजे. आपण का म्हणून यांना कॉल करावा? ज्या वेळेस वीज खंडित होते, 3-3, 4-4 दिवस रात्ररात्रभर लाईट नव्हती मागे. अहो एवढंच काय, शोकांतिका सांगतो, गेल्या 4 दिवसापासून भारतीय जनता पार्टीचं शहर कार्यालय यांनी अंधारात ठेवलं. जेव्हा यांना कळलं की आम्ही या ठिकाणी आंदोलन करणार आहोत, यांनी हटकून गेल्या 4 दिवसापासून भारतीय जनता पार्टीच्या शहर कार्यालयाची लाईट घालवली. या ठिकाणी आज फक्त धरणे आंदोलन केले. आमच्या महामंत्र्यांनी ज्या पद्धतीने सांगितलं की येणाऱ्या काळात आम्ही यांच्या खुर्च्या सुद्धा बाहेर फेकू, यांच्या अधिकाऱ्यांना बाहेर काढू आणि यांच्या अधिकाऱ्यांना शहरात फिरणं सुद्धा मुश्किल करून देऊ. हे मालक समजायला लागले स्वतःला. पाणी पुरवठा अधिकारी आणि वीज वितरण कंपनी अधिकारी या दोघांनी या ठिकाणी कान उघडून ऐकायचंय. यानंतर जर शहराला त्रास झाला, माझ्या माता भगिनींना त्रास झाला, तर भारतीय जनता पार्टी यांना शहरात फिरकू देणार नाही, यांना शहरात काम करू देणार नाही. जगदीश भाऊ, ज्या पद्धतीने आंदोलन अशी होतात नंतर काय फायदा, तर तुमच्या माहितीसाठी सांगतो, यापूर्वी मी शहरात तुम्ही पण आंदोलन केलंय, मी पण आंदोलन केलंय. जोपर्यंत त्याचा छडा लावत नाही तोपर्यंत आपण थांबलेलो नाही, कारण या आंदोलन कुठलंही पाकिट मार आंदोलन, पाकिट घेऊ आंदोलन नाहीये.
यापूर्वी पण तुम्ही त्याच विश्वासाने इथे आलात, तुम्हाला स्वतःवर विश्वास आहे की तुम्ही आंदोलन तडीस न्याल म्हणून तुम्ही आंदोलनात आलात आणि या वीज वितरण कंपनीला यांची जागा दाखवल्याशिवाय आपण राहणार नाही. वीज वितरण कंपनी असो, पाणी पुरवठा विभाग असो, तुम्ही नीट लक्षात घ्या, 2 दिवसाआड पाणी येतं, म्हणजे महिन्याला फक्त 10 दिवस पाणी दिलं जातं आणि महिन्याभराचा जो काही पाणीपट्टी कर आहे तो पूर्ण महापालिका घेते. म्हणजे सुविधा फक्त 10 दिवस आणि कर 1 महिन्याचा. तसंच वीज वितरण कंपनी मीटर भाडं हे पूर्ण महिन्याचं घेतं. मग ज्यावेळेस वीज खंडित होते ते मीटर भाडं तुम्ही कमी करून द्याल का, असा सवाल या ठिकाणाहून आहे. आजपर्यंत या ठिकाणी भारतीय जनता पार्टी कधी आंदोलनाला आली नाही, परंतु ही जी काही खासगी कंपनी आहे या खासगी कंपनीला इशारा देऊ इच्छितो की यांनी मालेगाव शहरातल्या जनतेला वेठीस धरण्याचं बंद करावं आणि मालेगाव शहरातल्या या नागरिकाला कन्सिडर करू नये, गृहीत धरू नये. कारण या ठिकाणी भारतीय जनता पार्टी अजून हयात आहे. भारतीय जनता पार्टीचे इथं सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ पदाधिकारी आहेत. या सर्वांच्या नेतृत्वात जर या कंपनीने आतापर्यंत यांच्याकडे ज्या मागण्या केल्या आहेत त्या मागण्यांवर जर यांनी लक्ष घातलं नाही तर येणाऱ्या 8 दिवसात या कंपनीला टाळं ठोकून या कंपनीच्या अधिकाऱ्यांना बाहेर काढल्याशिवाय आम्ही राहणार नाही. चालली जाते. मग पूर्वी खासगीकरण नव्हतं ते बरं होतं. खासगीकरण का केलं की हे खासगी कंपनी चांगली सुविधा देईल, परंतु तसं होताना काही दिसत नाहीये. या ठिकाणी तुम्ही जर या वीज वितरण कंपनीच्या कॉल सेंटरला फोन केला आणि कॉल सेंटरला जर तुम्ही फोन केल्यानंतर त्यांना सांगितलं, अरे बाबा माझी या या ठिकाणची लाईट गेली आहे, त्यांना पत्ते माहीत नाही, ते तुम्हाला तुमचा कंझ्युमर नंबर विचारतात. मला एक सांगा नागरिकांनो, कंझ्युमर नंबर या शहरातल्या सर्वसाधारण नागरिकांना कुठून कळेल? त्या टोल फ्री नंबरला कॉल केल्यानंतर पहिले 1 दाबा, मग 2 दाबा, मग 3 दाबा, या सगळ्या गडबडीत माणूस परेशान होऊन जातो. एकदा असंच झालं, एका ठिकाणी आग लागली, शॉर्ट सर्किट झालं, या कंपनीला फोन केला कॉल सेंटरला, कॉल सेंटरला फोन केल्यानंतर एक दाबा, दोन दाबा, तीन दाबा, मग नंतर कुठेतरी त्या कॉल सेंटरने फोन उचलला. फोन उचलल्यानंतर त्याला जेव्हा सांगितलं, अरे बाबा अशा अशा ठिकाणी आग लागून गेली, तो म्हणे तुमचा कंझ्युमर नंबर सांगा. अरे बाबा माझ्या घरात नाही लागली, शहरात लागली आहे आणि शॉर्ट सर्किट झालंय. तो म्हणे कंझ्युमर नंबर शिवाय आम्हाला तक्रार घेता येणार नाही. म्हणजे मग यांची तक्रार, यांचा कंझ्युमर नंबर या सगळ्याची वाट बघायचं आणि शहर जळू द्यायचं. दुसरं, जर तुम्ही लाईट बिल भरायला फक्त 2 दिवस जरी उशीर झाला असेल आणि तुमची लाईट गेली असेल तर या कस्टमर केअरला तुम्ही फोन केला असता त्यांना जर तुम्ही तुमची तक्रार नोंदवली तर ते तक्रार घेत नाही. ते स्पष्ट सांगतात अगोदर तुमचं लाईट बिल भरा, मग आम्ही तक्रार घेऊ. तोपर्यंत तक्रार नोंदवली जात नाही, डॉकेट नंबर मिळत नाही. मग त्या माणसाने काय, जोपर्यंत त्याच्याकडे पैसे येत नाही, जोपर्यंत तो लाईट बिल भरत नाही, तोपर्यंत ती तक्रार त्याने अंधारातच राहायचं. तर हा सगळा आंधळ दळतोय, कुत्रं पीठ खातोय, असा सगळा प्रकार या ठिकाणी चाललेला आहे. म्हणून या सगळ्या कंपनीचा आणि या पाणी पुरवठा विभागाचा या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून, भारतीय जनता पार्टीच्या तर्फे आम्ही निषेध व्यक्त करतो. आणि या ठिकाणी ह्या कंपनी, हा प्रेम सिंगने, हा प्रेम चोपडा आहे, हा आपलं मालेगाव लुटायला आलेला आहे. यांनी कोणाकोणाला पाकिट दिलंय काय माहित नाही, पण हा एकदम निशांत झोपतो आणि या ठिकाणी मालेगाव शहराची लूट करतोय. या प्रेम सिंगला मी परवा 20 कॉल केले, याने 20 कॉलापैकी एक कॉल उचलला नाही आणि नुसतं कॉल उचलला नाही तर कॉल बॅक सुद्धा केला नाही. ही सर्व्हिस इंडस्ट्रीची कंपनी आहे, ग्राहकांना सर्व्हिस देण्याचं काम आहे, ग्राहक हा मालक आहे आणि जो कोणी सर्व्हिस इन्चार्ज आहे, सर्व्हिस सुपरमॅन आहे, त्या हरामखोराने लागलीच कॉल उचलला पाहिजे. परंतु या प्रेम सिंगने 20 कॉल केल्यानंतर कॉल उचलला नाही, भारतीय जनता पार्टीच्या शहर अध्यक्षाचा कॉल उचलत नाही, तर हा सर्वसाधारण नागरिकाचा काय कॉल उचलेल आणि हा काय सुविधा देईल आणि याला काय अधिकार आहे मालेगाव शहरात राहण्याचा, आणि आपण का म्हणून याचं ऐकून घेतो आणि आपण का म्हणून याला मालेगावात ठेवायचं? बिलकुल चालणार नाही. मालेगाव शहराचे नागरिक एवढे शंड नाही आहेत की यांची मुजोरी ऐकून घेतील. येणाऱ्या काळात जर ही वीज वितरण कंपनी याच पद्धतीने वागणार असेल, याच पद्धतीने यांची सर्व्हिस देणार असेल, तर यांना यांची जागा दाखवल्याशिवाय आम्ही राहणार नाही. या ठिकाणी एकच सांगेल, आमच्या ज्या ज्या काही मागण्या आहेत, एक कॉल सेंटर यांचं जे काही सर्वसाधारण नागरिकाला सरळ कॉल करता येईल आणि सरळ कॉल उचलता येईल आणि त्याची कंप्लेंट, त्याची तक्रार जागीच घेता येईल अशी व्यवस्था यांनी सुरू करावी, ही आमची मागणी आहे. दुसरी मागणी, महापालिकेचे जे काही कामचोर कर्मचारी आहेत, या वॉटर सप्लाय अधिकारी आहे, त्याने आणि यांचा टेक्निकल जो कोणी आहे वीज पुरवठा अधिकारी यांनी एकमेकाशी संगमत ठेवायचा, एकमेकाशी संवाद ठेवायचा. यांच्या बापाचे नोकर नाही आम्ही यांना कॉल करायला. हे पैसे घेतात, सेवा देतात, आम्ही मालक आहोत यांचे. आपण, तुम्ही, आम्ही सगळे मालक आहोत. यांनी एकमेकाशी संवाद ठेवला पाहिजे. कोणत्या एरियात लाईट गेली त्या पाणी पुरवठा अधिकाऱ्याने या वीज वितरण कंपनीला स्वतः कॉल केला पाहिजे आणि या वीज वितरण कंपनीने त्याला कॉल करून सांगितलं पाहिजे की बाबा यावेळेस इथली लाईट गेली राहील, इथं पाणी सोडू नको, इतक्या वेळ सोडल. हे दोघं केल्यानंतर या दोघं काम चुकारांनी जनतेला त्याचा संदेश दिला पाहिजे की तुम्हाला बाबा पाणी यावेळेस नाही भेटलं, यावेळेस मिळेल आणि परिपूर्ण पाणी मिळेल. लाईट गेली असेल, पूर्वी यांचे मेसेज यायचे की इथल्या इथल्या एरियातली लाईट इतक्या इतक्या वेळ जाईल. आता त्यांचे मेसेज बंद झाले. कदाचित मेसेजचे पैसे संपले असेल हरामखोरांचे. माझ्या दुकानात आहे, मी रिचार्ज मारून देतो. यांनी वीज वितरण कंपनीने ग्राहकाला विश्वासात घेतलं पाहिजे, ग्राहकाला सांगितलं पाहिजे की तुझ्या एरियाची लाईट इतक्या वेळेस गेली आहे, इतक्या वाजता तुझी लाईट येईल. तसं काही होत नाही. रात्ररात्रभर या सगळ्या मालेगाव शहराच्या नागरिकांनी हेळसांड या दोघी कंपन्या, या दोघी अधिकारी करत असतात. यानंतर अशा प्रकारचं आंदोलन या ठिकाणी आम्ही करणार नाही. यानंतरचं आंदोलन अतिशय उग्र राहील. मग तुम्हाला काय केसेस करायच्या, काय गुन्हे दाखल करायचे, आम्हाला फरक पडत नाही. आमच्या शरीरावरचा तो दागिना आहे. शहराच्या कामासाठी, शहराच्या जनतेच्या सेवेसाठी जर आमच्यावर गुन्हे दाखल होत असतील तर आम्ही करून घ्यायला तयार आहोत. पण या अधिकाऱ्यांना, या कंपनीला, या कंपनीच्या त्या प्रेम चोपडाला आम्ही सोडणार नाही. या ठिकाणाहून यांचा तीव्र शब्दात निषेध करतो आणि यांच्या दोघांचे जे काही अधिकारी असतील त्यांनी या मागण्या मान्य करावं आणि 8 दिवसात या मागण्यांचं सोल्युशन द्यावं, अन्यथा आम्ही यांना सोडणार नाही. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
या निवेदनाद्वारे आम्ही तुम्हाला इशारा देत आहोत, 7 दिवसात या सुधारणा करावी.
भारतीय जनता पार्टी, जय श्रीराम, जय श्रीराम.
वंदे वंदे.